News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
जय महाराष्ट्र. माझे मित्र गणेश सवडतकर यांनी News Times हे मराठी चॅनल मागील एक वर्षापूर्वी सुरू केलेलं आहे. या काळामध्ये त्यांनी मेहकर तालुका असेल, लोणार तालुका असेल आणि या संपूर्ण परिसरामधील विकासाच्या अनुषंगानं सगळ्या बातम्या कव्हर केलेल्या आहेत. या भागातील प्रश्न असतील, या भागातल्या अनेक समस्या, या भागातले विकासाचे अनेक उपक्रम आणि शेतकऱ्याचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा सर्व विषयाला त्यांनी हात घातलेला आहे आणि एका वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या चॅनलनी खूप मोठी मान्यता या परिसरामध्ये आणि राज्यामध्ये मिळवलेली आहे. या न्यूज मराठी चॅनलचा 28 सप्टेंबरला वर्धापन दिन आहे. या चॅनलला यापुढेही खूप मोठी झेप घेता यावी. या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या विकासाविषयक, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या, शेतकऱ्यांच्या आणि एकूणच सर्वहारा समाजाच्या विकासाच्या संदर्भात हे चॅनल खूप मोठी झेप घेईल. आपले सगळे प्रश्न जनतेच्या समोर आणेल. प्रसारमाध्यम हे आरसा असतात. प्रसारमाध्यमं या आपले प्रश्न शासनाच्या दरबारी मांडत असतात आणि हे प्रश्न आणखी मोठ्या प्रमाणात, व्यापक प्रमाणात ते मांडतील अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो. आणि हे चॅनल आपल्या सगळ्यांच्या घराघरामध्ये राहील, आपल्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये या चॅनलचा वावर हो आणि त्या माध्यमातून आपल्या विकासाला एक प्रकारची चालना मिळावी अशा शुभेच्छा मी या निमित्तानं देतो. धन्यवाद.